नमस्कार, SKP ITI कट्ट्यामध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. मी कमलेश पवार. SKP ITI कट्ट्यामध्ये आज अतिशय महत्त्वाचा विषय, ज्या विषयाचं नाव आहे टर्नर व्यवसायाची माहिती. टर्नर व्यवसायाची माहिती देण्याकरिता आज आपल्यासोबत आहेत ज्यांना 30 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे असे टर्नरचे शिल्पनिदेशक आदरणीय कृष्णा पाटील सर. सर, आपलं SKP ITI कट्ट्यामध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो. टर्नर या व्यवसायाविषयी आपल्याला माहिती जाणून घ्यायची आहे, तर आपण काय सांगू शकाल?
टर्नर ट्रेडला ॲडमिशन घेण्यासाठी 10वी पास या शैक्षणिक पात्रता आहे आणि त्यानंतर तुम्ही ऑनलाईन प्रक्रियामध्ये जाऊन अर्ज करायचा आहे आणि अर्ज झाल्यानंतर तुमच्या ऑनलाईन प्रोसेसमध्ये तुमच्या मेरिट लिस्टप्रमाणे तुम्ही टर्नर ट्रेडला प्राधान्य दिलं असेल त्या ट्रेडला तुमचं सिलेक्शन होईल आणि त्यानंतर तुमचं संस्थेमध्ये ॲडमिशन झाल्यानंतर मग पुढे आपली कार्यपद्धती चालू होते.
धन्यवाद सर. सर, प्रेक्षकांना किंवा विद्यार्थ्यांना आणखी डीपमध्ये माहिती जाणून घ्यायला आवडेल, तर टर्नर हा व्यवसाय किती वर्षाचा आहे?
टर्नर हा व्यवसाय 2 वर्षाचा आहे. त्याच्या 2 वर्ष पूर्णानंतर 1 वर्ष ॲप्रेंटिस आहे. टोटल कंपनीमध्ये 1 वर्ष आहे, पण आपलं प्रशिक्षण हे 2 वर्षाचं आहे.
ओके सर, म्हणजे टर्नर हा व्यवसाय 2 वर्षाचा आहे आणि टर्नर या व्यवसायाला प्रवेश घ्यायचा असेल तर पात्रता लागते 10वी पास, बरोबर सर?
बरोबर सर.
10वी पास. त्याचबरोबर सर, आता आणखी हे जाणून घ्यायचं आम्हाला की टर्नर हा व्यवसाय करत असताना ह्याच्यामध्ये विषय किती असतात?
विषय एकूण 3-4 विषय असतात. ड्रॉइंग, गणित, एप्लाइड स्किल आणि प्रॅक्टिकल.
ओके सर, म्हणजे ITI Turner हा व्यवसाय करत असताना प्रॅक्टिकल हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. 75% प्रॅक्टिकल असतं.
बरोबर.
एक थेअरी आहे, त्यानंतर एम्प्लॉयबिलिटी स्किल आहे, इंजिनिअरिंग ड्रॉइंग आहे आणि वर्कशॉप कॅल्क्युलेशन अँड सायन्स असे विषय ITI करिता आहेत आणि तेच विषय टर्नरला देखील आहेत. सर, टर्नर हा व्यवसाय पूर्ण झाल्यानंतर याला अप्रेंटिसशिप आहे का?
हो, जरूर. आपल्या संस्थेमध्येच ॲप्रेंटिससाठी मोठमोठे कॅम्प्स भरतात, मोठमोठ्या नामांकित कंपन्या येतात. ज्यावेळेला तुम्ही सेकंड इयरला प्रवेश तुमचा म्हणजे दुसरं वर्ष ज्यावेळेला तुमचं पूर्ण होत असतं त्यावेळेलाच कंपन्यांची इथं प्रेझेंटी असते की कॅम्पसमध्ये तुमचं सिलेक्शन होत असतं आणि निकालानंतर तुम्हाला ते जॉईन करून घेतात.
ओके, नक्की सर. सरांनी सांगितले की ITIचा 2 वर्षाचा कोर्स किंवा टर्नर हा व्यवसाय पूर्ण केल्यानंतर संस्थेमध्ये कॅम्पस इंटरव्ह्यू होत असतात आणि त्या कॅम्पस इंटरव्ह्यूच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होतं आहे आणि पुढं 1 वर्ष अप्रेंटिसशिप असते, त्या अप्रेंटिसशिप कंपनीमध्ये होत असते. सर, ITIमध्ये 2 वर्ष शिकत असतो मुलगा, तरी पण त्याला अप्रेंटिसशिपची गरज काय असते?
अप्रेंटिसची गरज अशी आहे की पुढे तुम्हाला ज्यावेळेला गव्हर्नमेंटमध्ये तुम्हाला एखादा ऑपॉर्च्युनिटी आली तर गव्हर्नमेंटमध्ये हे कंपल्सरी ITI NCT हा पाहिजेच. प्रायव्हेटमध्ये NCTला नाही केलं तरी तुम्हाला म्हणजे जॉब मिळू शकतो, पण ज्या वेळेला गव्हर्नमेंटचं एखादी संधी तुमच्यासाठी चालून आली तर त्यावेळेला तुम्हाला अप्रेंटिस करणं हे गरजेचंच आहे. आणि त्यासाठी नामांकित कंपन्यामध्ये आपण जर उदाहरणार्थ नावं घेतली, टाटा मोटर्स घेतली, जे आपलं महिंद्रा घेतली, कमिन्स घेतली, SKF घेतली, भरपूर कंपन्या आहेत अशा, तर त्याच्यामुळे तुम्हाला 17,000 पासून तो 24,000पर्यंत स्टायपेंड मिळते आणि त्या स्टायपेंडमुळे तुमचं बऱ्यापैकी मार्जिन मिळाल्यामुळे तुम्ही ते ट्रेनिंग पूर्ण करू शकतात.
Okay, thank you sir. प्रेक्षकांना हे कळलं की स्टायपंड देखील अप्रेंटिसशिप करत असताना मिळत असतं. ते साधारणतः 17,500 ते 24,000 रुपयेपर्यंत स्टायपंड सध्या कंपन्या देतात. बरं सर, म्हणजे प्रेक्षकांना सांगायचं आहे की ITI करत असताना ITIचा जो विद्यार्थी आहे किंवा प्रशिक्षणार्थी आहे तो सेमी स्किल्ड बनतो. म्हणजे ITIमध्ये तो परिपूर्ण होत नाही, सेमी स्किल्ड बनतो. त्याकरिता त्याला अप्रेंटिसशिप ही योजना आहे. अप्रेंटिसशिप ऍक्ट 1961 या कायद्याअंतर्गत त्याला एक वर्षाचं प्रशिक्षण कंपनीमध्ये दिलं जातं आणि एक वर्षाचं प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर तो कुशल कारागीर बनतो. म्हणजे अप्रेंटिसशिप दरम्यान तो कुशल कारागीर बनतो आणि त्याच्यानंतर त्याला मग शासकीय नोकरीसाठी कुठलाही अडथळा येणार नाही किंवा प्रायव्हेटमध्ये देखील परमनंट व्हायचं असेल तर अप्रेंटिसशिप करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
बरं सर, आता 2 वर्षाचा हा पूर्ण कोर्स पूर्ण केल्यानंतर अप्रेंटिसशिप करेल. अप्रेंटिसशिप पूर्ण केल्यानंतर त्याला सरकारी नोकरी मिळू शकेल का?
त्यासाठी केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकारमध्ये, महाराष्ट्र सरकारमधले की ST महामंडळ आहे, केंद्र सरकारमध्ये की ऑर्डनन्स फॅक्टरी आहे, तुमच्या एरोप्लेनमध्ये आपलं एअर इंडिया वगैरे कंपन्या ज्या आहेत, वैमानिक जिथं प्रॉडक्ट केलं जातं तिथं आहे. प्रायव्हेटमध्ये सुद्धा तुम्हाला जॉब मिळू शकतो आणि शासनामध्ये केंद्र सरकारच्या बऱ्यापैकी तुम्हाला संधी आहे. त्यासाठी अप्रेंटिस करणं हे गरजेचं आहे.
नक्कीच सर, म्हणजे प्रेक्षकांना हे समजलं की शासकीय नोकरी करायची असेल, परमनंट व्हायचं असेल किंवा कंपनीमध्ये परमनंट व्हायचं असेल तर अप्रेंटिसशिप करणं गरजेचं आहे. म्हणजे स्किल्ड बनणं गरजेचं आहे, तरच त्याला त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. सर, आता अप्रेंटिसशिप केल्यानंतर एक त्याचा पार्ट पूर्ण होतो. आता दुसरा पार्ट म्हणजे संयरोजगाराचा किंवा रोजगाराचा. तर संयरोजगार करण्याची संधी आहे का?
हो, भरपूर. स्वयंरोजगार ज्यावेळेला तुम्हाला असं वाटते की मी स्वतः नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारा मी होऊ शकतो, की माझ्यामध्ये गुणवत्ता आहे, कामाचं स्किल माझ्याकडे आहे, तर मी माझी आर्थिक परिस्थिती व्यवस्थित आहे, मी शासनाकडनं काही जिल्हा उद्योग केंद्राकडनं लोन घेऊ शकतो आणि MIDCमध्ये पण तुम्हाला एखादा गाळा घेऊन त्याच्यामध्ये तुमचा स्वयंरोजगार तुम्ही चालू करू शकतात. काही वेळेला तुम्हाला थर्ड पार्टीकडून सुद्धा काम मिळू शकतं किंवा ओळखीच्या सुद्धा डायरेक्ट कंपनीकडनं जॉब मिळू शकतात आणि तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय चांगल्या प्रकारे सेट करू शकतात.
नक्कीच सर, ITI करून अप्रेंटिसशिप करून कंपनीमध्ये रोजगार करता येऊ शकतं, त्याचबरोबर स्वयंरोजगार करता येऊ शकतं. अजून अजून दुसरी काय संधी आहे का त्याला, किंवा पुढील एज्युकेशन घेण्याची काय?
हां, ITI झाल्यानंतर तुम्ही सेकंड इयरला डिप्लोमा मेकॅनिकलला तुम्हाला ज्या वेळेला तुम्ही डिप्लोमा पूर्ण झाला तुम्हाला परत पुढे BE मेकॅनिकला सुद्धा तुम्हाला प्रवेश घेता येऊ शकतो. म्हणजे असं काही नाही की तुम्ही डायरेक्ट 12वी नंतर BEला गेलं पाहिजे, असं काही नाही. सर्वसामान्य कुटुंबातली मुलं असतात, आर्थिक परिस्थिती जरा बेताची असते, त्यामुळे ITI करत करत तुम्ही BE पर्यंत शिक्षण सहज करू शकतात. त्यासाठी तुम्ही महत्वाकांक्षी, तुमची जिद्द, कसोटी या गरजेच्या आहेत. सतत त्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे.
प्रेक्षकांनाही सांगायचं आम्हाला की ITI करून न थांबता ITI करून त्याला पुढील शिक्षण घेता येऊ शकतं. जर आपली परिस्थिती बेताची असेल तर आपण ITI करून रोजगार करू शकतो कंपनीमध्ये आणि त्या ठिकाणी 20 ते 22-25 हजारपर्यंत आपल्याला म्हणजे मानधन मिळतं किंवा पगार मिळू शकतो. त्याचबरोबर 2-3 वर्षाचा अनुभव घेऊन आपण स्वतःचा स्वयंरोजगार म्हणजे स्वतःचा व्यवसाय देखील आपल्याला करता येऊ शकतं. हे नाही जमलं तर आपल्याला आपलं एज्युकेशन वाढवण्याची त्या ठिकाणी संधी आहे. डिप्लोमा सेकंड इयरला ॲडमिशन मिळतं, BE second इयरला ॲडमिशन मिळतं, पुढे आपल्याला MTech ME देखील करता येऊ शकतं, मास्टर डिग्री झाल्यानंतर PhD देखील करता येऊ शकतं. म्हणजे एज्युकेशनसाठी काही बंधनं नाहीत. परंतु ITIचा 2 वर्षाचा पूर्ण अभ्यासक्रम केल्यानंतर त्याला 12वीचे 2 मराठी असेल हिंदी असेल तर त्याला 12वीचं देखील सर्टिफिकेट भेटतं. म्हणजे ITI करताना कोर्स एक आणि फायदे अनेक असं ITIचा कोर्स आहे. बरं सर, ITI मध्ये तुमच्या टर्नर व्यवसायाला मुलींचं प्रमाण काय आहे का?
खूप नगण्य साहेब, म्हणजे नाही म्हटलं तरी चालेल, कारण त्याला मुलींच्यासाठी आई वडिलांची घरून सपोर्ट मिळत नाही.
सपोर्ट नाही मिळत नाही.
कारण कंपनीमध्ये आता सध्या अशी पोझिशन ITमध्ये सुद्धा नाईट शिफ्ट चालू आहे, तर आपल्या क्षेत्रामध्ये मुलींना यायला काही हरकत नाही आहे, पण त्यासाठी आईवडिलांनी थोडंसं मानसिकता जी आहे ती बदलली पाहिजे.
नक्की सर, मुलींना नक्कीच आम्ही आव्हान करू शकतो. प्रत्येक ITIच्या व्यवसायाकरता 30% जागा ह्या राखीव असतात मुलींकरिता. याचा लाभ प्रत्येक मुलीनं घेणं गरजेचं आहे, कारण मुलींनी 1 किंवा 2 वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर स्वतःच्या पायावरती ते उभं राहू शकतात, स्वतः स्वयंरोजगार करू शकतात किंवा रोजगार मिळवू शकतात आणि स्वतःच्या पायावर ते उभं राहू शकतात. तर आई वडिलांना देखील आव्हान आहे की कृपया आपण या व्यवसायाला प्रवेश घेण्यासाठी मुलींना प्रेरित करा.
सर, नक्कीच आता प्रेक्षक वर्ग किंवा पालक वर्ग नक्कीच आपलं आव्हान ऐकतील आणि तसा निर्णय पुढे भविष्यामध्ये ते घेऊ शकतील. सर, परीक्षेला बसण्याकरिता हजेरीचं काही प्रमाण आहे का?
हो, आहे सर. ते महत्त्वाचा प्रश्न आहे हा. कारण दहावीपर्यंत आपण जे शिक्षण घेतो त्याच्यामध्ये आपल्या त्या माध्यमिकमध्ये थोडंफार ॲबसेंटचे प्रमाण असतं. पण इथं आपल्या संस्थेमध्ये ज्यावेळेला आपण प्रशिक्षण चालू करत असतो, त्यावेळेला मुलाला 80% प्रेझेंटी ही कंपल्सरी पाहिजे. 80% ज्यावेळेला तुमची कंपल्सरी प्रेझेंटी असेल तरच तुम्हाला परीक्षेला पात्र आहे तुम्ही बसण्यासाठी. हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी पालकांनी सुद्धा आपल्या मुलगाने ॲडमिशन घेतल्यानंतर त्या शिक्षकाशी वारंवार संपर्कात राहणं गरजेचं आहे. अधूनमधून शिक्षकांना भेटणं गरजेचं आहे की माझ्या मुलाची काय पोझिशन आहे शिकण्याची, या सर्व गोष्टी पालकाने बघणं गरजेचं आहे.
नक्कीच सर, पालकांना देखील आव्हान आहे, सर देखील सांगतायत बघा काय करतो, आयटीआयत रोज जातो का, त्याचे फ्रेंड सर्कल कसा आहे, त्याचं बिहेवियर कसं आहे, त्याच्यामध्ये काय बदल झालाय का त्या वागणुकीमध्ये, हे देखील पाहणं गरजेचं आहे. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे परीक्षेला बसण्यासाठी 80% हजेरी अनिवार्य आहे, हे प्रत्येक पालकांनी विद्यार्थ्यांनी जाणणं गरजेचं आहे. नक्की सर, हा विषय पालकांपर्यंत पोहोचलेला आहे. पालक नक्कीच आता ह्याच्या पुढे काळजी घेतील.